नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. नवी मुंबईतील पाम बीचवर भीषण अपघात, बस चढली थेट डिव्हायडरवर, अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर. आमदार राजन साळवींच्या पत्नीची एसीबी कार्यालयात 4 तास चौकशी. चौकशी दरम्यान आमदार राजन साळवींच्या पत्नी झाल्या भावूक. खालापूरमध्ये SMS Innoclean जैव प्रकल्पाविरोधात हजारो स्थानिकांचा धडक मोर्चा. MIDC प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. आणि स्थानिक मंत्र्यांची कुवत नसल्याने गोव्याच्या मुख्यमंत्र्यांवर प्रचाराची जबाबदारी. आमदार वैभव नाईक यांची कणकवलीमध्ये भाजपवर सडकून टीका. पाहूया सविस्तर वृत्त. आमदार राजन साळवी यांच्या पत्नी अनुजा साळवी यांची 4 तास एसीबी कार्यालयात चौकशी झाली आहे. चौकशीनंतर राजन साळवी यांच्या पत्नी भावूक झाल्यात. एसीबी कार्यालयात आरोपीच्या रजिस्टरवर सही करावी लागल्यानं राजन साळवी यांच्या पत्नींना अश्रू अनावर झालेले पाहायला मिळाले.
आज मला माझ्या व्यवसायाबद्दल माहिती विचारली, ती सगळी माहिती मी त्यांना पूर्ण केली. पण आज ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आम्हाला आरोपीच्या रजिस्टरमध्ये सही करावी लागली. आरोपीच्या रजिस्टरमध्ये आम्हाला सही करावी लागली आणि मी त्यांना जेव्हा सांगितलं की आम्ही इथे हजर राहतो, पण त्यांनी आम्हाला 1 ते 5च्या वेळात जरी तुमची चौकशी, तुम्हाला प्रश्न विचारले असतील, नाही विचारले तरी तुम्हाला इथे बसून राहायचंच आहे. म्हणजे 1 ते 5च्या वेळात आम्हाला कंपल्सरी 4 तारखेपासून 8 तारखेपर्यंत सकाळ म्हणजे 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत इथे बसवून ठेवणार. त्यावेळेला आमची चौकशी होईल. आज माझी चौकशी पूर्ण झाली, कागदपत्र पूर्ण केले त्यांना जेवढे पाहिजे होते, तरी पण मी उद्या आणि 8 तारखेपर्यंत यायलाच लागणार आहे असे त्यांना कोर्टाचे आदेश दिल्यामुळे त्यांनी आम्हाला तसं सांगितलं.
आमदार राजन साळवी यांच्या पत्नी अनुजा साळवी यांची व्यवसाय आणि मालमत्तेसंदर्भात 4 तास एसीबी कार्यालयात चौकशी झाली. या प्रकरणी आमदार राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांची आज देखील चौकशी होणार असल्याची माहिती समोर आली आहे.
अँटी करप्शन कार्यालयाच्या वतीने आज दुपारी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत माझी पत्नी आणि माझा मुलगा यांना चौकशीसाठी बोलवलं होतं. त्या पद्धतीने आम्ही कुटुंब या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी त्यांनी सकाळपासून आत्तापर्यंत विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं त्यांना आम्ही दिली, आवश्यक ती कागदपत्र दिली आणि अशा तऱ्हेने आजचा दिवस आमचा संपलेला आहे. उद्या पुन्हा एकदा सकाळी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत इथे हजेरी लावायची आहे. त्यामध्ये सुद्धा अधिक माहिती विचारली जाईल, ती माहिती आम्ही देण्यास तयार आहोत.
आज कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले किंवा काय?
आता आजच्या दिवसभरामध्ये माझी पत्नी अनुजा तिच्या व्यवसायासंबंधीचे, उत्पन्नासंबंधीचे जे कागदपत्र होते ते त्यांनी आज त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. आज तिची माहिती, संपूर्ण माहिती पूर्ण झालेली आहे कागदपत्राची. उद्या सकाळीच्या वेळेमध्ये शुभमचं घेतलेलं असं मला अपेक्षित आहे.
सिंधुदुर्ग रत्नागिरीतील भाजप आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांमध्ये कुवत नसल्यामुळे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यावर प्रचाराची जबाबदारी देण्यात आल्याची टीका शिवसेना uddhav thackeray पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. आगामी निवडणुकीत शिवसेना ठाकरे पक्षाचाच उमेदवार विनायक राऊत यांच्या रूपाने विजयी होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
लोकसभेची निवडणूक आता काही दिवसात जाहीर होते आणि या लोकसभेच्या निवडणुकीची जाहीर होण्याच्या आधीच महाविकास आघाडीचे या मतदारसंघातील उमेदवार विनायक राऊत साहेब यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात विविध विकास कामं केली, त्या कामाचा आढावा घेण्यासाठी उद्या आम्ही सगळे एकत्र बसत आहोत. महाविकास आघाडी आमच्या जिल्हा प्रमुखांच्या आणि आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीशी संबंधित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बहुजन विकास आघाडीचे काही सदस्य असे सगळे जण एकत्र बसून आम्ही या ठिकाणी उद्यापासून प्रचाराचा शुभारंभच या ठिकाणी करणार आहोत. खरं तर गेल्या 10 वर्षात राऊत साहेबांनी जे काम केलंय ते आपल्या या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेच्या समोर आहे. वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळे विकास कामं असू देत, मोबाईल टॉवर असू देत, मुंबई गोवा चौपदरीकरण असू देत, चिपी विमानतळाचे एअरपोर्ट असू देत किंवा शासकीय मेडिकल कॉलेज असू देत, ही सगळी कामं आपल्या लोकांसमोर आहेत. त्याबरोबरच राऊत साहेबांनी गेल्या 10 वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर लागला नाही किंवा सातत्याने लोकांना, सामान्य लोकांना भेटणारे खासदार म्हणून त्यांनी जी प्रतिमा बनवली तीच प्रतिमा आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा खासदार बनवण्यासाठी पुरेशी आहे. दुसरीकडे आपण बघितलं असाल की भाजप आणि शिंदे गट हे ह्यांना मात्र आता उमेदवार भेटत नाही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये 3-3 मंत्री आहेत, या जिल्ह्यामध्ये एक केंद्रीय मंत्री आहे, असं असून सुद्धा गोव्यात ह्यांच्यावर लोकांचा विश्वास नाही हे आता आम्ही म्हणत नाही, तर त्यांनी भाजपच्या लोकांनी सिद्ध करून दाखवलंय की त्यांनी शेजारच्या गोवा असलेल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर त्यांच्या प्रचाराची प्रमुख म्हणून नेमणूक केलेली आहे. म्हणजे 4-4 मंत्री असून सुद्धा इथल्या नेतृत्वाला त्यांच्यावर प्रचार प्रमुखाची जबाबदारी देऊ असं वाटत नाही भाजपच्या नेत्यांना. आणि त्यामुळेच इथल्या भाजपच्या लोकांनी आपली काय कुवत आहे भाजपच्या याच्यावर ही करावी. म्हणूनच इथल्या कुठल्याही नेत्याला भाजपचं तिकीट मिळणार नाही आम्ही वारंवार सांगतोय आणि तिकीट मिळालं तर त्यांनी ते निवडणूक लढून दाखवावे असं आमचं वारंवार आव्हान आहे आणि तेच आव्हान आमचं कायम राहणार आहे. आणि कोणी प्रचार करून बसले, किती धनशक्ती असू दे, त्या धनशक्तीचा पराभव या मतदारसंघातील जनता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली करेल याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
महाराष्ट्रात इंडिया आघाडी 35+ आहे म्हणजे आहे, अशा शब्दात ठाकरे गटाचे नेते खासदार विनायक राऊत यांनी ठाम विश्वास व्यक्त केलाय. पक्षातील चांगल्या व्यक्तींना बाजूला ठेवून भ्रष्टाचारी लोकांना पक्षात घेतलं गेलंय, त्यामुळे भाजप 400 पार करू शकत नाही, अशी टीका देखील त्यांनी मांडली आहे.
भारतीय जनता पक्षाला 400 पार करायला स्वतःच्या ताकदीवर ते करू शकत नाही, म्हणून इतर पक्षामध्ये जे जे भ्रष्टाचारी लोक आहेत, जे जे खुनी लोक आहेत त्यांना स्वतःच्या पक्षामध्ये घ्यायचं आणि स्वतःच्या पक्षातल्या प्रामाणिक लोकांना अडगळीत फेकून द्यायचं. अशा या बाडग्या लोकांना बरोबर घेऊन 400 पार करण्याचं स्वप्न जर पाहणाऱ्यांचं स्वप्न भंग झाल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रात 45+ म्हणतात ते.
पण महाराष्ट्रामध्ये 35+ इंडिया आघाडी आहे म्हणजे आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत व किरण उर्फ भैया सामंत यांच्या विशेष प्रयत्नातून लांजा कुवे नगरपंचायत प्रभागात अनेक विशेष रस्ते अनुदान विकास कामांची भूमिपूजने संपन्न झाली. अपूर्वा सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लांजा कुवे प्रभागात कामांच्या विकास कामांचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी नगराध्यक्ष मनोहर बाईत, नगरसेवक, नगरसेविका यांच्यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते. अनेक वर्ष रखडलेल्या विकास कामांच्या शुभारंभ कार्यक्रमाला प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी शहर प्रमुख व नगरसेवक लांजा कुवे नगरपंचायत सचिन डोंगरकर यांनी पालकमंत्री उदय सामंत यांनी कोट्यवधीचा निधी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले.
3 मार्च आणि 4 मार्च या 2 दिवसामध्ये लांजा आणि कुवे शहरामध्ये विविध विकास कामांची भूमिपूजने सन्माननीय अपूर्वाताई सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. सन्माननीय या राज्याचे उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब, आमचे मार्गदर्शक सन्माननीय किरण उर्फ भैयाशेठ सामंत, आमचे सर्वांचे आधारस्तंभ पितृतुल्य RD उर्फ अण्णा सामंत, आमच्यासोबत फील्डवरती काम करणाऱ्या आमच्या अपूर्वाताई सामंत यांच्या माध्यमातून लांजा कुवे शहराला 16 ते 17 कोटीचा भरघोस स्वरूपाचा निधी प्राप्त झाला आणि ते कामं सुरू करण्यासाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम या 2 दिवसामध्ये घेतला होता शहरामध्ये. आणि या माध्यमातून प्रचंड उत्साह लोकांमध्ये, ज्या ठिकाणी भूमिपूजन झाली त्या ठिकाणी प्रचंड उत्साह लोकांमध्ये पाहायला मिळाला. लोक समाधानी झाले. स्वतः सामंत कुटुंबियापैकी अपूर्वाताई आल्या हे एक कारण त्याचं होतं आणि त्यांच्याकडे त्यांच्या भागातील रखडलेले विकास काम सुरुवात होते हे बघून त्यांना एक विश्वास जो सामंत कुटुंबियाचा होता तो निश्चित स्वरूपात त्यांच्या स्मित हास्यातून झळकत होता.
रायगड जिल्ह्याच्या म्हसाळ्यात कोट्यवधी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना खासदार तटकरे म्हणाले की मी माझ्या राजकीय आयुष्यात कधीही निवडणूक जवळ आली की मते मागण्यासाठी राजकारण केलं नाही. माझी बांधिलकी ही सतत सामाजिक कामांसाठी राहिली असून मी जाती धर्माच्या नावावर गल्लत करून समाजामध्ये तेढ कधीच निर्माण केली नाही. जनतेची अविरतपणे सेवा करून कामे करण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहिलो, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
कुणबी समाजाचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न केले असून वाडी वस्त्यांवर विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर मुंबईत भांडूपसारख्या शहरात कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या भव्यदिव्य इमारतीसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून देण्याचे भाग्य मला लाभले असल्याने मी जन्माने जरी गवळी असलो तरी कर्माने कुणबी आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी केलंय. 25 लाख मंजुरी खर्चाने म्हसळा तालुका कुणबी समाज इमारत सुशोभीकरण भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. रायगड जिल्ह्यातील रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील बोरिवली या गावाच्या परिसरात येत असलेला SMS Innoclean private limited हा जैववैद्यकीय प्रकल्पाला विरोधात स्थानिकांनी कडाडून विरोध दर्शवत भव्य मोर्चा काढलाय. या मोर्चात सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटना तसेच परिसरातील 11 ते 12 हजार स्थानिक ग्रामस्थ सहभागी झाले होते. बोरिवली येथे गावदेवी मंदिरात बोरिवली ग्रामस्थ व रसायनी पाताळगंगा परिसरातील 11 ते 12 हजार स्थानिक एकत्र आले. या ठिकाणी उपस्थित होते कामगार नेते श्रुती श्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बोरिवली येथून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. कंपनीच्या विरोधात व MIDC प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणांनी परिसर दणाणून निघाला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला होता.
शुद्ध श्वास घेण्याचा सुद्धा अधिकार नसेल तर मग आम्हाला अधिकार तरी कसला, हा या जनतेच्या मनातला प्रश्न आहे. या ठिकाणी संघर्ष समितीमधील माझे सर्वच बांधव गेल्या 1-1.5 महिन्यापासून एक सेकंड झोपलेले नाही. रात्रभर दिवसभर एकच चिंता, ताई यावर मार्ग कसा निघेल, मार्ग कसा निघेल. जाऊन तिथे SMS कंपनीचा मालक त्याचे हात वरपर्यंत पोहोचलेले आहेत. किती वरपर्यंत. पण मी जनतेला एक विश्वास देते, आपल्याकडे एवढी भक्कम मंडळी असताना यांचे हात तोडल्याशिवाय आपण राहणार नाही.
मध्ये मला मुद्दाम सांगायचं वाटेल, इथे मनोहरराव बोलले, विषय तोच आहे, आयुध वेगळी वेगळी. आपण हातपाय तोडायच्या भाषा नका करू आता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला त्यांचं सगळं तोडायला एक मत दिलेलं आहे, ते वापरा, सगळं तुटलं जाईल. हातच पाय काय साथ.
आणि हो, हे सांगायला अजिबात विसरणार नाही, ज्या भाषेमध्ये तुम्ही सवाल कराल त्या भाषेमध्ये व्याजासहित उत्तर देण्याची ताकद रायगडकरांच्यात आहे, आमच्या agriculture मनामध्ये, हेही मला सांगावंसं वाटेल. लोक शकणारे आम्ही आहोत. कुणीतरी इथे म्हणाले लोकांनी निवडून दिलेलं सरकार कसं काय, कोणी समजावून तरी सांगा आम्हाला. अहो, ज्यांनी निवडून दिलं, जे सरकार होतं ते ईडी वेडी बिडी सगळे पाठवून खोके सरकार येऊन बसलेलं आहे, त्याला ठोके दिल्याशिवाय ते जाणार नाही, हे तुम्हाला आणि आम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे.
नवी मुंबईतील पाम बीचवरील अरेंजा कॉर्नर येथे रात्रीच्या सुमारास भीषण अपघात घडलाय. बीएसटी आणि इर्टिगा गाडी यांच्यामध्ये झालेल्या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती समोर आली आहे. अपघातादरम्यान बस थेट रस्त्याच्या डिव्हायडरवर चढली असतानाचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. अपघातातील बस 505 क्रमांकाची बेलापूर ते वांद्रे असा प्रवास करत होती. तर या भीषण अपघातात दोन्ही वाहनांचे मोठं नुकसान झालंय. तर या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे सन 2023-24 या वर्षाची शैक्षणिक सहल 27 फेब्रुवारी ते 2 मार्च पर्यंत दिल्ली आणि आग्रा येथे आयोजित करण्यात आली होती. या सहलीला 23 मुले मुली व 2 प्राध्यापक गेले होते. दरम्यान सहलीला गेल्यावर तेथे राहण्याचा प्रश्न उपस्थित झाला होता. हा प्रश्न कोणताही विलंब न करता जिल्ह्याचे खासदार विनायक राऊत यांनी सोडवला. त्या सर्व मुला मुलींची रेस्ट हाऊसमध्ये सोय उपलब्ध करून दिली. काल खासदार विनायक राऊत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता गोगटे जोगळेकर विद्यालयाच्या विद्यार्थी व शिक्षकांनी भेट घेत त्यांचे आभार मानले.
गोगटे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं कौतुक मला एवढ्यासाठी वाटतं की त्यांना त्यांच्या मनामध्ये आपल्या वडिलांच्या बद्दल प्रेम निर्माण झालं आणि म्हणून तुम्ही खासदारांच्या घरी गेला नाही तर तुमच्या वडिलांच्याच घरी गेला होता आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्याच वडिलांचं ते घर आहे समजून कधी आपण येऊ शकता. मला आनंदच होईल.
ची विद्यार्थिनी, आम्ही 16 विद्यार्थिनी होतो, 7 मुलगे होते आणि 2 शिक्षक होते आमच्यासोबत. आम्हाला एज्युकेशनल टूरसाठी दिल्ली येथे जायचं होतं. आता प्रश्न हे होता की तिथे जाऊन राहायचं कुठे? ते आम्ही विनायक राऊत सरांशी हे कॉन्टॅक्ट केलेलं, त्यांनी आमची राहण्याची पूर्ण सोय केली. आम्हाला 2 वाजता रात्रीही त्यांनी आम्हाला जेवायला दिलं. 2 दिवस त्यांच्याकडे आमचं जेवण वगैरे होतं. त्यांनी आम्हाला पार्लिमेंट पूर्ण पार्लमेंटचं टूर पण दिलं. आमच्या ते राष्ट्रपती भवनचं तिथे जाण्याची पण सोय केली त्यांनी. हे आपलं सर्व कार्यक्रम त्यांनी आपल्या ह्याच्यावर हे केलं आणि आम्ही खूप म्हणजे ही फिलिंग आहे ना, संवाद करून आम्ही साधू नाही शकत. त्यांच्यासाठी आम्ही खूप नॉस्टॅल्जिक अशी फिलिंग होती आणि आम्ही त्यांचं खूप आभार आहे आणि खूप धन्यवाद त्यांचे. त्यांच्यामुळे ही सहल आमची पूर्ण झाली आणि आम्ही सर्व आनंदित परत आलो.
कॉलेजचे विद्यार्थी आम्ही दिल्ली टूरसाठी दिल्लीमध्ये गेलेलो, पण आमची राहण्याची सोय होत नव्हती. तर माननीय श्री विनायकजी राऊत साहेब यांनी त्यांच्या हाऊसमध्ये आम्हाला राहण्यासाठी परमिशन देऊन आमची सोय केली.
sindhudurg जिल्ह्याच्या कणकवलीमधील नागवे गावकरवाडी येथे पहाटेच्या सुमारास बिबट्या दिसून आल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. भटवाडी येथील रहिवासी गणेश सुतार हे आपल्या चारचाकी गाडीने रात्री घरी येत होते. गावकरवाडी येथील रस्त्यावर त्यांच्या गाडीसमोर अचानक बिबट्या आला. सदर बिबट्या जखमी आल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आले. त्याच्या डोळ्याला व पायाला दुखापत झाली आहे. गेल्या 4-5 दिवसांपासून येथील परिसरात त्याचा वावर आहे. तसेच गेल्या 2 वर्षांपासून नागवे परिसरात गवारेड्यांचाही मुक्त संचार आहे. नागवे रस्त्यावर वाहनाने ये जा करताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. तसेच या रस्त्यावर सकाळी फेरफटका मारण्यासाठी कणकवली येथील नागरिक येत असतात. त्यामुळे या परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.